नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आणखीन एका नवीन इन्फॉर्मेटिव्ह आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. ॲक्च्युली मी छत्री घेतलेली आणि ती छत्री तुटली माझी. तुटली तर ते आता ते तुटली म्हणजे काय झालं माहिती आहे तुम्हाला, दाखवतो त्याची कंडिशन. आता तुम्ही जवळून बघा, इथे छत्रीचं नाही हा, हे बघा अशी छत्री आहे आणि ह्याचं ना इथून हे निघाले, कापडच निघाले. हे बघा, हे इकडच्या पूर्ण तारा साईडला झालेत आणि पूर्ण असं कापड निघालं इकडे. आणि आता एवढा बाहेर पाऊस पण भरपूर लागतोय मुंबईमध्ये, तर ते मी म्हटलं तर चला त्याला आपण रिपेअर करूया. मग त्यासाठी काय घेतलं आहे माहिती आहे, मी पहिल्यांदा घेतले एक हे घेतले सुई आणि धागा घेतला आहे. ह्याच्या साहाय्याने मी ते काय जिथे जिथे ते फाटलेलं आहे तिथे मी त्याला शिवणार आहे. तर मी तुम्हाला दाखवतो कशी रिपेअर करते. इन केस जर तुमच्या घरामध्ये पण असं काय इन्सिडेंट झाला असेल कदाचित, त्या ऐन टायमाला कोण रिपेअर करायला पण मिळत नाही आणि आपल्याला जर छत्री आपण स्वतः पण रिपेअर करू शकतो. फक्त जिथे जिथे जे म्हणजे असं आता समजा एक्झाम्पल तुम्हाला सांगतो, आता हे बघा दिसतंय बघा समोर, हा धागा निघाला असल्यामुळे काय होतं माहिती आहे काय, ही अशी पूर्ण स्ट्रेट होत नाही छत्री. इकडे बघा, अशी स्ट्रेट होत नाही. मग आपण काय करायचं, पहिल्यांदा ह्याला इथे शिवून घ्यायचं आणि हा धागा ह्याच्यामध्ये अटकवायचा, ह्या होलमध्ये इथे दिसत असेल तुम्हाला, ह्याच्यामध्ये अटकवायचा असेल तर तुम्हाला दाखवतो मी कसं आपण हे करूया, रिपेअर करूया त्याला. चला तर व्हिडिओला स्टार्ट करूया. माझ्या केसमध्ये काय होतं, म्हणजे छत्री माझी बघाल ना तुम्ही इथे, हे बघा छत्री आहे म्हणजे तशी व्यवस्थित आहे, फक्त जेव्हा ओपन करतो ना, अशी ओपन केल्यानंतर बघाल ना तुम्ही तर हे बघा ह्या साईडच्या नाही पूर्ण इकडच्या सगळ्या तारा बघा, ह्या सगळ्या ह्या निघाल्या आहेत. आणि ही एक तार आहे ना, ही तार ही पूर्ण अशी बेंड झाली. तर पकडच्या साहाय्याने पहिल्यांदा आपण हिला स्ट्रेट करायची पहिल्यांदा, जशी पाहिजे तशी. आणि इथे हे बघा तुम्हाला सांगतो, इथे एक टाका मारायचा या मधल्या ह्याच्यावरती आणि एक लास्टला एंड टाका मारायचा. मग अशी एक प्रॉपर गोलाकार म्हणजे पूर्ण राऊंडमध्ये येणार ती छत्री. जे जे ऐन टायमाला काय होतं माहिती आहे, आपल्याला कुठे जे छत्री रिपेअर करणार कोण भेटत नाही, अशा कंडिशनमध्ये ना माणूस पूर्ण भिजणार आहे. मग आपण कुठे वाट बघत राहायचं, त्यापेक्षा आपण स्वतः स्वतः करू शकतो काही काही गोष्टी. एकदम इझी आहे, एवढं काही हे नाही. मी तुम्हाला दाखवतो कसं करायचं ते. आता चालू करतो तिला रिपेअर करायला.
आजूबाजूच्या पण तारा बघायच्या कशा आहेत त्या. त्या तारांच्यानुसार आपल्याला आयडिया पण मिळते की आपल्याला काय पडतं, कसं करतोय, काय करतोय, ते एकदम इझिली मिळतं.
सुरुवातीला मी पक्कडच्या साहाय्याने ज्या वाकड्या झालेल्या तारा होत्या त्यांना पहिल्यांदा सरळ केल्या, जेणेकरून मला ते शिलाई मारायला बरं पडेल.
दोघांनी बांधून घेतो पहिल्यांदा, इथे बांधून घेतो. इथं एंड चांगला आहे म्हणून मध्ये फिनिश टाकली. फिनिशिंग केली, त्यामध्ये बांधून घेतो. त्याकरता पहिल्यांदा घेतो, सुई घेतो, परत धागा.
एवढी छोटी आहे ना, ती हातामध्ये येत नाही माझ्या. ठीक आहे आता आतमध्ये. म्हणजे व्हाईट धागा, व्हाईट कलरचा धागा घेतला आहे, तुम्ही कोणता पण कलरचा घेऊ शकता. तुमच्या छत्रीला जो मॅचिंग होईल तो धागा घेऊ शकतो. थोडा जास्त धागा घ्यायचा आहे कारण का परत परत मला ओवायची गरज लागणार नाही तो धागा. आणि एका साईडने गाठ मारायची बस. पहिल्यांदा आपण त्याचे एंड आहेत ते पहिल्यांदा हे करूया, जॉईन करून घेऊया. एंड जॉईन करण्यासाठी आपण पहिल्यांदा इथे शिलाई मारूया. पहिल्यांदा इथे शिलाई मारली की नंतर मग ह्याच्यामध्ये अटकवूया आपण. नॉर्मल आपण घरी कसं कपड्यांना वगैरे जशी मारतो तशीच मारायची, एवढं काय याच्यामध्ये रॉकेट सायन्स नाही. ह्याच्या टोकाला बांधून घेतल्यानंतर काय करायचं माहिती आहे काय, हे तार असतं ना, तार, त्या तारच्या एंडला बघा इथे होल आहे, इथे तुम्हाला दिसत असेल इथे होल आहे, त्या होलमध्ये हा धागा अटकवायचा, सुईच्या साहाय्याने अटकवायचा त्याच्यामध्ये. मी आता सुईनेच होतो त्याच्यामध्ये. हे बघा अशा प्रकारे ओवून घ्यायचं. म्हणजे आता बघा खालून बघितलं ना तुम्ही प्रॉपर ताणली जाईल. ओवून घेतल्यानंतर परत एकदा असं गोल फिरवायचं त्याच्यावरती. तार बांधून झाली माझी. आता मी दुसरी बांधतो. हे दुसरी बांधल्यानंतर मग मध्ये मध्ये जे आहेत तिथे मी टाके मारतो. आणि जी वाकडी ती तुटलेली होती ना मग अशी बांधायची राहून गेले, तिला मी हे करायचा प्रयत्न करतो. पहिल्यांदा मी सगळे कॉर्नर पहिल्यांदा बांधून घेतो, म्हणजे कसं मला थोडा आयडिया येईल कशी बांधायची ते. तर आता हा मी बांधला, आता हा वाला बांधला, आता मी हा बांधतोय. सुई छोटी असल्यामुळे ना ती सारखी सारखी गायब होते. पहिल्यांदा सुईला पहिल्यांदा गाठ मारून घ्यायची, नाही तर काय माहिती ते आपली सगळे मेहनत ना पूर्ण वेस्ट जाणार त्याच्यामधली.
पहिल्यांदा कापडाला शिवायचं, कापडाला बांधून घ्यायचं, नंतर मग तारेमध्ये ते हे करायचं, घुसवायचं त्याला. म्हणून मी पहिल्यांदा कापडाला शिवून घेतोय अशा प्रकारे. तुम्हाला जसं जमतं तसं तुम्ही शिवू शकता, असं काही स्पेसिफिक याची हे नाही आहे. जेणेकरून काय मोटिव्ह असतो माहिती आहे का त्याचा आपल्याला, की हा कॉर्नर आहे ना, हा कॉर्नर इथपर्यंत आला पाहिजे, ह्या कॉर्नरपर्यंत, बस एवढं फक्त टार्गेट लक्षात ठेवायचं आणि त्यानुसार शिवायची. थोडं धागा 2-3 वेळा जर तुम्ही रिपीट करत गेलात ना तर ती बऱ्यापैकी टिकेल, आणखी सारखी सारखी तुटणार नाही. हे मोस्ट ऑफ ते कसं कधी होतं माहिती आहे, जेव्हा पाऊस येतो, पावसाबरोबर हवा येते ना, त्याच्यामुळे जेव्हा छत्री अशी उलटी होते बघा, अशा वेळेला ते सगळं निघतं धागे धागे, हे धाग्यान बांधलेले असतात ना, त्यामुळे ते त्यावेळेस जास्त करून हे निसटते. होल आहे एक चांगला बेनिफिट आहे, त्या होलमध्ये टाकायची आणि पाहिजे तेवढी खेचून घ्यायची. खेचल्यानंतर परत तिला डबल फिरवायची, डबल टिबल फिरवा त्या कापडाला, जेणेकरून बघा एकदम टाईट होते. तर माझ्या व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करत जा आणि मला सांगत जा नवीन नवीन तुम्ही काय ते टॉपिक वगैरे याच्यावरती व्हिडिओ वगैरे बनवू, मी नक्की बनवण्याचा प्रयत्न करत जाईल. हे बघा अशा प्रकारे आता मी बांधेवरती गाठ पण मारली मी, त्यामुळे त्याचं टेन्शन नाही येत. टाईट आहे. थोडे थोडे मध्ये मध्ये पण मी ते बांधून टाकतो, मधले मध्ये धागे निसटले ते. आणि ऑलरेडी याच्यामध्ये एक तर तुटलेला आहे, तर तो कसा रिपेअर करता येतो तसं जरा डोकं लावतो ते. बाजूचे धागे कसे बांधले ते बघायचे, हां त्यांनी इथे बांधले, काटा मारतो.
ते काय माहिती आहे, ते कापड इकडे तिकडे फिरणार नाही इन फ्युचरमध्ये आणि चांगला सपोर्ट मिळेल. त्यानुसार इथे मध्ये बांधतो. एक दोन वेळा फिरवलं झालं. मग लास्टला गाठ मारून टाकायची. गाठ मारायची तुम्ही ह्याला असा ह्याच्या आतून सुई टाकायची धाग्यातून. एक वेळा दोन वेळा टाकला तरी चालेल. ऑटोमॅटिक गाठ बसून जाते.
इथे माझी तार तुटलेली आहे, तर तार तुटली तर आता मला नवीनच तार टाकायला लागणार, त्यासाठी मी काय करू शकत नाही. पण मी काय केलं माहिती आहे काय, की ही तार हलू नये म्हणून, ही तार हलू नये, हे बघा, ही तार हलू नये म्हणून मी काय केलं, म्हणजे इथे त्याच्या मागच्या साईडला पण बांधणार आहे आणि इथे पण बांधणार आहे, त्यामुळे बिलकुल हलणार नाही. जर मी नाही टाकली ना तार तरीसुद्धा छत्री आरामात माझी चालेल. एकच तार तुटली, बाकी जास्त तुटली असेल तर मला पूर्ण प्रॉपर रिपेअर करायला लागते ती, पण हे होऊन जाईल याचं, हे काय होणार नाही, इश्यू नाही होणार त्याचा. आता मी ते एका ठिकाणी बांधले, आता आणखी मी वरच्या साईडला पण बांधले तिला. हे बघा, अशा प्रकारे परत बांधले. आता तुम्ही बघू शकता सुरुवातीची कंडिशन छत्रीची आणि आताची कंडिशन बघू शकता. हे बघा, आता तुम्हाला मी बंद करून पुन्हा चालू करून दाखवतो. तेव्हा ओपन पण होत नव्हती प्रॉपर. आता बघा, छत्री मगाशी कशी होती ना आता कशी दिसते बघा, प्रॉपर झाली त्या गोल. तर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करत जा. Thank you for watching.